पडले बाहेर तुम्ही ते फोटो तर काढला तर बघचाल त्या घरात माहित आहे तुम्ही घरात फोटो
सागर तेल आहे का बघ लहान
साहेब नवीन परिस्थितीमध्ये मी एवढं खर्च करून काय तर होईल म्हणून केलं तर पूर्ण केलं.
काढून घेतला ना
कुणाला मागायचं कर्ज काढून केलेलं आहे ते सगळं.
काहीच राहिलं नाही ग
अहो लाख रुपये कर्ज काढून
पाक पाक
जेवारी
टमाटे
पाक गेला पाक काय राहिलं
टिपा
तुम्ही अक्षय ती टमाट्या जर फोटो काढला ना हाडगे चावत नाही चावत नाही हाडगे.
जयत्राची ओढ जय रडा लागली जय ओरडून रडले वा मी दोन
काय काय राहिलं नाही पहा गेलं कोंबड्या एवढ्याला गेल्या आणि गेल्या शेळ्या कोंबड्या पाय जमीन
काय करायचं कुणा तोंडाकडे बघा झालं असं लेकरांचं साहेब माझी लहान लहान
वाट घर वाटायला मी मी तिकडून हे केलं तर मला रडत बसलो कशी निघते ते आणि कशी बाहेर नाही पाक
काय करायचं ते कळलं नाही मला बी इथं. इकडे येऊ सुद्धा वाटत नाही साहेब मला
हे येच नाही आमच्या भावाचा मुलगा आहे बघा, ही वस्ती समोर जी आम्ही भाऊ भाऊ राहतो.
कडनं पाणी इकडून मोर पाणी आणि तिकडून पाणी कुणीकडून कसं जावं ते
ही मा- मी चुलता आहे त्यांचा या मुलाचा मी चुलता आहे.
आम्हाला करून खायला सुद्धा काय राहिलं नाही आमचं घरात काय राहिलं नाही पाहू वाहूनच गेलं ते पत्र्यात काय
काहीच कळणार नाही बाग धारा
आणि बघा
राहिलंच नाही कायच राहिलं नाही
लागल्यासारखं झालं
जनावर पाण्याच्या भ्यान आहे बघा, काळवांडली ती बघा ही अंग झाले काळवांडली ती बघा. पूर्ण काळवांडली ती त्याला इंजेक्शन करायला पण आमच्याकडे रुपया नाही साधा
आता टाका म्हणत तर तिला वैरणी सुद्धा आमच्या राहिलं नाही. ते पाक समजा वाहून नाचून गेलं कायच नाही नाही बघा ह्याची वरले बाबा आम्हाला साथ काय कोणी दिली नाही बघा.
माणसं निघाली भरून पडली इकडून नदीवानी होत आणि तिकडून नदीवानी होते पाणी
आता सध्याला सुद्धा काय नाही आमच्या ह्याच्यावरच आम्ही हे करतो.
अगा किती तेरगाव.
बोल तू बोल मी बी बोल.
घरामधील गहू ज्वारी किंवा जनावर ही हाल झालेले आहे. गहू ज्वारी पाण्यात गेले. आता हो ते समोर मावशी आता ही परिस्थिती तुम्ही बघू शकता पूर्ण. आता हे चाळीस हजार रुपये खर्च करून टमाटे लावलेत म्हणा उसाला खर्च केलेला आहे. पूर्ण सगळं गेलेलं आहे वाहून. आता ते घरामधले पत्र गेलेत जनावर गेलेत. म्हणजे परिस्थिती एवढी कंडिशन झाली आहे माणसाची की असं म्हणजे इथं राहणं सुद्धा असं म्हणजे माणसाला नकोशी झाले. स्वतःच्या शेतामध्ये आज पन्नास वर्ष झालं माणूस राहतो जन्मल्यापासून ती सुद्धा नकोशी झाली आता सध्या इथं. अशी परिस्थिती झालेली आहे इथं. हम्म.
काय नुकसान?
नुकसान म्हणजे ही सरकारी कोणीही आलेलं नाही आज पुत्र इथं अजून पंचनामे वगैरे काही झालेले नाहीत
कोण आले का सरकारी? अजून पंचनामा बी झाले नाहीत.
काय झालं
आणि
कुठला एरिया आहे?
पाथरी हात पाथरी हात मल्ला वस्ती पाथरी
मल्ला वस्ती पाथरी हद्दीमधली मल्ला वस्ती
हा म्हणजे कुठले सरकारी अधिकारी कोण आले नाही?
हात मल्ला वस्ती आले नाही
कोणी कोणी आलेलं नाही झालेलं नाही झालेलं नाही
पंचनामे झालेले नाही. हं.
झालेले नाही
किती लोक आहेत असे?
असे इथे एकवीस लोक आहेत
एकवीस.
एकवीस लोक आहेत ह्या वस्ती एकवीस घर आहे ते
एकवीस घर आहेत टोटल पूर्ण इथं हम्म.
हा.
आणि ऊस वडे तंबाटी खाली मका पूर्ण पूर्ण गेले काहीच नाही.
कोणी नाही
म- मिरची मिरची केलती
मिरची अर्धा एकर गेली पूर्ण. ही गे अलीकडे बोल इथं उतरून घेते ती साहेबाला तिथं सांगते ती.
असं म्हणजे घरामधली ज्वारी गहू म्हणा किंवा काय आपण साल म्हणजे वर्षाचं खायचं ठेवलेलं ते सगळं पूर्ण पाण्यामध्ये गेलेलं आहे.
जी काय घडलं ती घडलं ती सांगायचं. हो बरं इथं खाली मिरची ती गेलेली सांग
पाक खाली मिरची केलती कांदे केलत जनावरला मका केलती काही सुद्धा राहिलेलं नाही
पाक बुडून गेलं आणि आम्हाला पण काढायला कोण आले नाही ती शेवट बघा ही पूर्ण पाणी झालं.
आता जनावरांचं खाणे सुद्धा
आम्ही असं गुरं ठेवत टप्प करत गेला.
असं गुरं गुरासारखं मोहर ढकलत नेलं
वाटेने गुरं दिसली का ती समोरली वस्ती आहे का चंद्रबांची तिथे टेकला पाण्याने उतारा टाकल्यावर आम्हाला दम नाही आणि पूर्ण आम्ही पण बुडत होतो गुरं तर मरत होते पण आम्ही बी मरत होतो.
हा नाही बोललो इथं आपल्या घरात
आणि इथनं काय गेलं ना आम्ही जनावरी वाचासाठी राहिलो.
फक्त आम्ही जनावरांसाठी राहिलो दलची मसर बैल गुरं शेरड पूर्ण कोंबड्या बिमड्या काय कर
आणि हे अधिकारी अधिकारी लोक आले ते पलीकडूनच गेले तिकडूनच तिकडं कुणी आलेलं नाही आणि दुसरी
आली नाही ती.
अहो भाऊ आमचं तर पाय गेलं काय सुद्धा राहिलं नाही पन्नासभर कोंबडी होती त्या खुरड्यात ते खुरड्यात उचकून गेला आज्यात कायच राहिलं नाही
गोष्ट
पाण्यातच गेला खुरडा म्हणून
आणि ते स- भांडी ती भरून ठेवली पत्र्यात तिकडून लोड आला ते पाकच वाहून गेलं पत्र्या पित्र्या पाक समजा कायच राहिलं नाही आमचं तर आम्ही शेळ्यां पाय कोंबड्यां पाय गुरां पाय आम्ही बाहेर निघालो नाही आम्ही त्यांचा जीव सांभाळत बसला इथं आमच्या पोटात सुद्धा आम्ही सोय केली ना आम्हाला खायला सुद्धा काय नव्हतं
जरा मोहरे उतरून घ्याल ती मोहरी येऊन बोल उतरून घ्याल ती आणि लोकांनी आम्हाला काय तर गावातनं पाठवून द्यावा की खाया द्यायला काहीच दिलं नाही आणि आता पाणी उतरलंय आम्ही गावात जाऊन पाटीला पोलीस पाटाला सांगितलं.
तिने खायची सुद्धा सोय केली नाही तिने आमचा विचारच केला नाही ते.